आज आपण ढोकळा बनवणार आहोत, तो सुद्धा अगदी कमी साहित्यात आणि रेसिपीसुद्धा खूप सोपी आहे. असा ढोकळा जर तुम्ही करून पाहिलात तर तुम्ही बाहेरून ढोकळा आणून खाणं विसरून जाल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ढोकळ्याचं बॅटर बनवण्यापूर्वी आपल्याला काही पूर्वतयारी करायची आहे, ती म्हणजे सगळ्यात पहिला पाणी उकळायला ठेवणे, तसेच प्लेटला तेल लावून घेणे, हे सर्व आधीच करायचं आहे. आता एका बाउलमध्ये 1.5 कप बेसन चाळून घ्यायचं. बेसन घेताना चाळूनच घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, पहिला 1 कप घेतलं, नंतर अर्धा कप बेसन मी चाळून घेतलं आहे. व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा. आता यामध्ये 2 चमचे साखर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. कलर येण्यासाठी मी या पिठात हळद घातलेली नाही, तुमच्या आवडीनुसार कलर येण्यासाठी हळद घालू शकता. मिडीयम साईजचा एक लिंबू पिळून घालायचा. लिंबू याच चाळणीवर पिळून घालायचा, म्हणजे लिंबूतील बिया पिठात मिक्स होणार नाहीत. आता आपण पीठ ज्या वाटीने किंवा कपाने मोजून घेतलं आहे त्याच कपाने पाणी मोजून घेतलं आहे. तर मी इथे 1.5 कप बेसनासाठी 1 कप पाणी घेतलं आहे. पाणी एकदम न घालता अगदी थोडं थोडं पाणी घालून यातील सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. एकदा का यातील सर्व गुठळ्या मोडून झाल्यानंतर हे बॅटर एकाच दिशेने 2 मिनिटं फिरवून घ्यायचं आहे. असं केल्याने पीठ हलकं होतं. आता यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल घातल्यामुळे ढोकळा खाताना घशात टोटरे बसत नाहीत, म्हणजेच घशात अडकत नाही, म्हणून तेल घालणे गरजेचं आहे. तेल घातल्यावर सुद्धा पुन्हा एकाच दिशेने थोडं फिरवून मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता, चमच्याच्या उलट्या बाजूला अशा प्रकारे बोट फिरवल्यानंतर आपण तयार केलेलं बॅटर दोन्ही बाजूचं इकडे तिकडे पसरलं नाही पाहिजे, जसंच्या तसं राहिलं पाहिजे, म्हणजे समजायचं ढोकळ्यासाठी परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये एक लेमन इनोचं पूर्ण पाकिट घालून पुन्हा हे सर्व मिक्स करून एकाच दिशेने फिरवून घ्यायचं.
इथून पुढची प्रोसेस फास्ट करायची आहे. इनो सर्व मिक्स करून झाल्यावर आता हे बॅटर तेल लावलेल्या ढोकळा प्लेटवर ओतून घ्यायचं. लगेच ही प्लेट आपण पाणी उकळायला ठेवलेल्या भांड्यात स्टँड ठेवून लगेच त्यावर प्लेट ठेवून द्यायची आणि झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं ढोकळा चांगला वाफवून घ्यायचा. 15 मिनिटांनी गॅस बंद करायचा. झाकण काढून प्लेट बाहेर काढून घ्यायची. आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. थंड झाल्यानंतर ढोकळ्यावर घालण्यासाठी तडका पात्रात एक पळी तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम होईपर्यंत ढोकळ्याचे काप करून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचे काप करायचे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचं, कढीपत्ता घालायचा, पाव चमचा हिंग घालायचा, बारीक चिरलेली मिरची घालायची. मिरची चांगली थोडा वेळ परतून घ्यायची. आपला तडका तयार झालेला आहे. आता हे सर्व कापून ठेवलेल्या ढोकळ्यावर अशा पद्धतीने घालून घ्यायचं. सर्व तडका ढोकळ्यावर घालून झालेला आहे. आता याच्यावर ओल्या खोबऱ्याचा किस घालायचा. ओल्या खोबऱ्याचा किस तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, नाही घातला तरी चालेल. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. संपूर्ण ढोकळा तयार झालेला आहे. ढोकळा काढण्या अगोदर प्लेटच्या सर्व बाजूनी याच्या कडा सुरीने सोडवून घ्यायच्या आणि ढोकळा काढून घ्यायचा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता मस्त टेस्टी स्पंजी असा ढोकळा तयार झाला आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ढोकळा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.